हिंदुत्वाच्या विरोधात जाऊन हिरवी विचारसरणी पांघरणारा एकत्रित समूह म्हणजे उबाठाची मविआ. देशाची अस्मिता, हिंदुत्व यांना तिलांजली देऊन मुस्लिम समाजाकडे एक वोट बँक म्हणून उबाठाची मविआ पाहत असल्याचं आता सिद्ध होत आहे. याचं कारण म्हणजे मुस्लिम समाजाला कुरवाळण्याचा अजेंडा राबवणाऱ्या उबाठाच्या मविआनं राज्यातील एकाही मतदारसंघात मुस्लिम समाजाचा उमेदवार जाहीर केलेला नाही. केवळ मतांसाठी मुस्लिम समाजाचा वापर करणाऱ्या मविआला मुस्लिम उमेदवाराचा विसर पडल्याचं दिसतं. हिंदुत्व, देवदेवता, महापुरुषांबद्दल कायमच अश्लाघ्य भाषेत वक्तव्य करून मुस्लिम समाजाला जवळ करून मतांचं राजकारण करण्याची खेळी मविआ करतीये. पण प्रत्यक्षात मुस्लिम समाजाला प्रतिनिधी मविआला चालत नाही. गेल्या काही दिवसांपासून मविआमधून उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून मुस्लिम समाजातील काँग्रेस नेते आरिफ खान यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा होती. पण मविआनं आरिफ खान यांना डावलून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली. एकूणच मविआनं राज्यातील एकाही लोकसभा मतदारसंघात मुस्लिम उमेदवार जाहीर केला नाही. यावरूनच महाविकास आघाडीची मुस्लिम समाजाबाबतची कपटी भूमिका स्पष्टपणे दिसून येते. थोडक्यात काय, तर ubatha आणि त्यांची मविआ ना हिंदूचे बनू शकतात ना मुस्लिमांचे. त्यांची निष्ठा फक्त सत्तेसाठी आहे. त्यामुळे या निवडणुकीत राज्यातील जनता मविआचा हा राजकीय खेळ चांगलाच हाणून पाडणार एवढं नक्की.
Yeah.